नमस्कार मंडळी, मी आहे Pramod Khare आणि तुम्ही पाहतात आपलं चॅनल Mi, Maze Ani Tumhi. मंडळी, तुम्हाला माहिती आहे मी आत्ता मुलाकडे स्वीडनला आहे आणि इथे आत्ता वाजले आहेत संध्याकाळचे पाच. बाहेर बघताय तुम्ही, काळोख मिट्ट झालेला आहे. हल्ली इथे साडेतीन पावणे चारलाच सूर्यास्त होतो आणि थंडी प्रचंड आहे. बाहेर आहे सहा डिग्री टेम्परेचर, आम्ही आतमध्ये आहोत, इथे एकवीस डिग्री टेम्परेचर मेंटेन केलेलं आहे. तुम्ही म्हणत असाल की हा स्वीडनला आहे, हे जे किचन आहे हे किचन आमच्या सुनबाईचं आहे, तर तुम्ही म्हणत असाल की हा सुनबाईच्या किचनमध्ये काय करतोय, तर त्याचं कारण मी तुम्हाला नंतर सांगेन केव्हा तरी. तर आत्ता मी एक छानपैकी भाजी करणार आहे आणि ती भाजी आहे परतलेली मटकी. आता काय असंच आहे की आपण ज्या वेळेला मटकीची उसळ करतो त्यावेळेला ती जी मटकी भिजत टाकलेली असते मोड आणण्यासाठी, ती काय आपण जेवढ्याच तेवढी टाकत नाही, थोडीशी जास्त टाकतो. आणि थोडीशी आम्ही आमच्याकडे अशी पद्धत आहे की थोडीशी मटकी ही जास्त टाकायची आणि जी जास्त जास्त असलेली मटकी असेल तिचा नंतर विनियोग हा परतलेल्या मटकीच्या चटकदार भाजीसाठी करायचा आहे. आता ही बघा, या परतलेल्या मटकीसाठी आपल्याला लागणार आहे मटकी. या मटकीला हे असे छान मोड आलेले आहेत. आता एवढ्या थंड वातावरणात मी हे असे मोड कसे काढले असतील, तर ही मटकी व्यवस्थित भिजवून घेतली आणि त्यानंतर एक रात्र भिजवल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी उसपली आणि पन्नास डिग्रीवरती ओव्हन प्रीहीट केला आणि नंतर त्या ओव्हनमध्ये ही मट-, मटकी मी ठेवून दिली, अर्थात ओव्हन बंद करून. तर ती जी आतमध्ये उष्णता म्हणजे उबदारपणा होता, त्या उबदारपणामुळे या मटकीला हे असे छान मोड आलेले आहेत. आता ही मटकी, यातली अर्ध्या मटकीची आम्ही उसळ केलेली आहे, ती, अं, तो व्हिडिओ करायचा राहिला. आता ही उरलेली आहे, याचे आम्ही जी भाजी करतोय ते तुम्हाला दाखवतो. या मटकीसाठी लागणार आहे आपल्याला ही मटकी, हे अडीच कांदे, हे वरून भुरभुरवायला खोबरं आणि फोडणीचं सामान, तेल, तिखट, मीठ वगैरे. आता हे कांदे मी पहिल्यांदा चिरून घेतो. तर चला आपण आधी कांदे चिरूया. तेव्हा मंडळी, हा कांदा आपल्याला बारीक चिरायचा नाहीये, एकदम साधारणपणाने चिरायचा आहे. तो शिजला की आपोआप आक्रसेल आणि बारीक होईल. आता हा असा आपण नेहमी हा असा आतमध्ये घालतो आणि मग या अशा पद्धतीने चिरतो. हा झाला आपला बारीक कांदा.
आणि हा असा आपल्याला चिरायचा नाहीये हे मी तुम्हाला <laughs> दाखवतोय. मटकीच्या बरोबरीने साधारण कांदाही आपल्या दाताखाली आला पाहिजे अशा बेताने हा कांदा आपल्याला चिरायचा आहे. हे बघा, आता हे या पद्धतीने हे असं खालून चीर द्यायची गरज नाही, आता सरळ घ्यायचं. मंडळी, हे जे काय माझ्या डोळ्यातनं पाणी येतंय हे मातृभूमीच्या आठवणींनी, आप्तइष्ट मंडळींच्या आठवणींनी किंवा तिकडच्या आपल्या भारतातल्या पदार्थांच्या आठवणीमुळे गळा दाटून आल्यामुळे येत नाहीये. हा जो कांदा आहे हा कांदा इथे आपल्याकडे जसा खडखडीत कांदा असतो सुकलेला, तसा हा कांदा नाहीये. हा कांदा तुम्ही बघाल इथे हा ओला आहे आणि हा ओला असल्यामुळे याच्यामध्ये मिरमिरीतपणा जास्त आहे, तिखटपणा जास्त आहे. हा जरी तुम्ही फोडणीला टाकलात तरी हा पूर्ण शिजेपर्यंत त्याचा मिरमिरीतपणा हा कायम राहतो आणि स्वयंपाक करणाऱ्याच्या डोळ्यातनं पाणी काढत राहतो. मला गंमत वाटते लोकांची जे हौसेने परदेशी जातात आणि इथल्या वरण भाताबद्दल गळे काढत बसतात. आपण जेव्हा परदेशी जातो त्यावेळेला तिकडच्या ज्या काही डेलिकसीज असतील किंवा जे काही पदार्थ असतील त्यांचा आस्वाद घेणं, हा एखाद दिवस भारतीय अन्नपदार्थांच्या रेस्टॉरंटमध्ये जाऊन आपले पैसे खाली करून येणं खिसा, हे मी समजू शकतो. पण इकडेही देखील अत्यंत चांगल्या प्रकारच्या पेस्ट्री, चांगल्या पावाचे प्रकार आज इथे उपलब्ध आहेत आणि व्हेजमध्ये देखील अत्यंत चांगले अशा स्वरूपाचे ऑप्शन्स आपल्याकडे या ठिकाणी आहेत, तर त्याचा तुम्ही जरूर आस्वाद घ्या. तर मी आता कांदे चिरून घेतो. तेव्हा मंडळी तुमच्या लक्षात आलं असेल बा, या पद्धतीने हा मी कांदा चिरून घेतला आहे. हा अगदी बारीक देखील नाही आहे आणि अगदी जाडा देखील नाही आहे, असा मध्यम असा हा चिरून घेतलेला आहे. तेव्हा आता आपण शेगडीकडे जाऊया. हे बघा, इथे ही शेगडी ठेवलेली आहे. आता ही हॉटप्लेट असल्या कारणामुळे याला तापायला थोडा वेळ लागतो. आपण जशी आपल्याकडे भारतामध्ये गॅसची शेगडी असते, पटकन तापते, इथे तापायला वेळ लागतो. तर बघूया तापलंय का, तापलंय. तेव्हा आता हे आपण जराशी याच्यात मोहरी टाकणार आहोत.
मोहरी तडतडते, ही तडतडली की जर अशी हळद आणि हा जरासा हिंग आपण टाकणार आहोत. हा हिंग टाकून झाला की ही अशा पद्धतीने हलवून घ्यायची फोडणी. तेव्हा मंडळी या पद्धतीनं हे आपलं फोडणी तयार झाले. आता त्याच्यामध्ये हा आपला कांदा आपण फोडणीत घालायचा आहे. असा कांदा फोडणीत टाकायचा आणि नंतर ट्रान्सलुसंट होईपर्यंत, म्हणजे याचा कच्चेपणा मोडेपर्यंत, हा पारदर्शक होईपर्यंत हा आपल्याला आच कमी करून शिजवून घ्यायचा आहे. आता हे हॉट प्लेट असल्या कारणामुळे नक्की काय झालं की काय होईल याचा अंदाज येत नाही. ठीक आहे, तरी देखील या त्याच्यावरती हे झाकण ठेवायचं आणि साधारणपणाने पाच ते सात मिनिटं आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे. तर मंडळी तुमच्या लक्षात येईल की हा कांदा बघा हा आता ट्रान्सलुसंट झालेला आहे. तेव्हा हा बघा असा ट्रान्सलुसंट झालेला आहे. तेव्हा मी आता त्याच्यामध्ये ही आपली मटकी जी मी निथळून ठेवली होती ती आतमध्ये घालतोय. तर ही फोडणीवरती आपण ही मटकी टाकल्यावरती ही व्यवस्थित अशी परतून घ्यायची.
हे झाकण ठेवायचंय आणि त्या झाकणामध्ये हे पाणी घालायचंय आपल्याला आणि अंगच्या वाफेवरती ही मटकी आपल्याला शिजून द्यायची आहे. तर मंडळी, तब्बल अर्ध्या तासानी आम्ही हे काढलेलं आहे, तेव्हा ही मटकी ही शिजलेली आहे. आता एक लक्षात ठेवा, ही हॉटप्लेट आहे, त्याला वेळ लागतो. मुंबईत आपण असतो तर गॅसवरती ही पाच ते सात मिनिटामध्ये ही मटकी शिजली असती, जास्तीत जास्त दहा मिनिटं ही शिजली असती. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि तिखट घालणार आहोत. हे चवीनुसार एक चमचा आपण तिखट घातलेलं आहे आणि हेच आहे ना, नाही साखर दिसते. आता इथलं मीठ हे किती खारट आहे मला काही कल्पना नाही, त्यामुळे मी आधी जरासं घालतोय आणि नंतर चव बघून त्याला पूर्णपणाने हे मीठ मी घालेन. माझ्या हिशोबाने हे मीठ पुरेसं आहे.
ते खोबरं.
आणि हे खोबरं, हे खोबरं आपण घालतोय वरती. तुम्हाला नाही आवडत असेल तर नाही खोबरं घातलं तरी चालेल, पण काय आहे, आम्हाला खोबरं घातल्याशिवाय घास घशाखाली उतरत नाही, हे तुम्हाला माहिती आहे.
एवढंच.
तर त्यामुळे हे जरासं खोबरं मी घातलेलं आहे. आणि आता हे व्यवस्थित ढवळून आपल्याला घ्यायची आहे आणि पाच मिनिटं ही उघड्या आकाशाखाली ठेवायची आहे, म्हणजे वरती झाकण ठेवायचं नाहीये. यातलं उरलं सुरलं जे पाणी आहे ते देखील आपल्याला यातनं काढून टाकायचंय आणि तिखट आणि मीठ हे सगळं एकजीव झालं पाहिजे. एक महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा, याच्यावरती आपल्याला कोथिंबीर वापरायची नाहीये.
कोथिंबीरीने याची चव ही बिघडेल असं आमचं मत आहे. ज्यांना वापरायची असेल त्याने खुशाल वापरावी, माझं काही म्हणणं नाही. आणि हो, एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची आहे, ती म्हणजे ही जी मटकी आहे ही मटकी पूर्णपणे त्याच्या अंगच्या पाण्यावरती शिजवायची आहे. वरून पाणी बिणी काही घालायचं नाहीये. तुम्ही वरून पाणी घालत घातलं तर तुम्ही करायला जाल परतलेली मटकी आणि होईल मटकीची उसळ, आणि तुम्ही म्हणाल खरे काका सांगितलं नाहीत, मी सांगितलंय. तेव्हा बघा मंडळी, पाणी आपलं पूर्ण सुकलेलं आहे आणि ही अशी मस्तपैकी कांद्यावर परतलेली छान चटपटीत अशी मटकी आपली तयार झालेली आहे. आता ही भाजी तुम्ही कशाही बरोबर खाऊ शकता, म्हणजे आमटी भाताबरोबर किंवा पोळी बरोबर, भाकरी बरोबर किंवा नुसतीच देखील खाऊ शकता. आता याची आणखीन एक शक्यता मी तुम्हाला सांगतो. याच्यामध्ये हे पूर्ण अशी खडखडीत न करता जराशी ओलसर ठेवायची आणि मग कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची बारीक चिरून घ्यायचं, या भाजीवर घालायचं, त्याच्यावर जरासं फरसाण घालायचं आणि पूर्णपणे ते मिक्स करून ती खायची की झाली सुखी मिसळ. ही खऱ्यांची सुखी मिसळ. तेव्हा मंडळी तुम्ही करून पहा, आवडली तर लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.